आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. 22 मे 2025 रोजी धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस येथील खोली क्रमांक 102 या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पोलिसांसोबत जाऊन धाड टाकली असता त्या ठिकाणाहून तब्बल 1 कोटी 84 लाख रुपये आढळून आलेत. हे पैसे धुळे जिल्ह्यात आलेली अंदाज समितीसाठी गोळा करण्यात आल्या असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. मात्र या प्रकरणाला आता तब्बल एक महिना उलटून देखील कोणालाही अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. तसेच या प्रकरणी फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून हे प्रकरण राज्य सरकारला दडपून टाकायचे आहे, असा गंभीर आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. आज धुळे जिल्हा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने धुळे शहरातील जुनी महानगरपालिका समोर असलेल्या महाराणा प्रताप चौकात गुलमोहर रेस्ट हाऊस येथील रोकड प्रकरण संदर्भात अद्यापपर्यंत कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्यामुळे धरणे आंदोलन करण्यात आले. सदर प्रकरणी SIT चौकशी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. SITचा प्रमुख कोण आहे त्याचे नाव जाहीर करावे, तसेच आमदार अर्जुन खोतकर व त्यांचा स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी हे धरणे आंदोलन करण्यात आले. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गेल्या एक महिन्यापासून जे गुलमोहर रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी जे 1 कोटी 84 लाख रुपयाची खंडणी या धुळ्याच्या अधिकाऱ्याने जमा केली ती सापडून आज एक महिना उलटत आहे. परंतु ज्याप्रमाणे ती चौकशी चालू आहे ती अत्यंत संथ गतीने चालू आहे. हा टाइमपास चालू आहे आणि हे प्रकरण शासनाला दडपायचं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याच्यामध्ये 1 कोटी 84 लाख सापडून देखील फक्त नॉन अदखलपात्र गुन्हा दाखल केला, त्याच्यावरच आमचा खरा सवाल आहे. 1 कोटी 84 लाख सापडून या ठिकाणी money laundering, anti corruption act, IT act, BNS कायदा आणि मकोका कायदा याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, कारण की ही सगळी संघटित गुन्हेगारी आहे. धुळ्याच्या जिल्ह्याच्या हजारो म्हणजे हा भ्रष्टाचार किती खालपर्यंत पाजरला आहे याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रेशन दुकानदारांना देखील फोन गेले आणि प्रत्येकी दुकानदारांनी 10,000 रुपये जमा करावे अन्यथा त्यांच्या दुकानावर धाड घालण्यात येईल असा दम भरण्यात आला RDC कार्यालयामधून. त्या RDC कार्यालयाचे जे CCTV footage आहेत ते RDC कार्यालयाच्या त्या शेलार आहेत त्यांचे जे CDR आहेत ते का तपासत नाही हा आमचा सवाल आहे. त्याचप्रमाणे किशोर पाटील आणि अर्जुन खोतकर. किशोर पाटील हा एक हस्तक आहे, हा एक प्यादा आहे. त्याला कोणीतरी सांगितले पैसे गोळा करण्यासाठी आणि ते पैसे गोळा करण्यासाठी त्याला अर्जुन खोतकर यांनी सांगितले. अर्जुन खोतकरच्या सांगितल्याप्रमाणे किशोर पाटलाने कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले, कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना पैसे आणून दिले, ते का आणून दिले, या प्रश्नांची उत्तरे महाराष्ट्र मागत आहे आणि म्हणून हे या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.